तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Jalgaon Jamod विधानसभा मतदारसंघातील आसलगाव येथे भगवान टापरे यांनी सुरू केलेल्या जनसेवा कार्यालयाचे उद्घाटन मतदारसंघाचे विद्यमान आमदार डॉक्टर संजय कुटे यांच्या हस्ते अठरा ऑक्टोबर रोजी पार पडले. आसलगाव येथील भारतीय जनता पार्टीचे सरचिटणीस भगवान रामदास टापरे यांनी आसलगाव आठवडी बाजारात मराठी प्राथमिक शाळेसमोर जनसेवा कार्यालय सुरू करून परिसरातील लोकांच्या समस्या सोडवण्यासाठी एक कार्यालय उभारण्याचा निश्चय केला होता. त्याला विद्यमान आमदार डॉक्टर संजय कुटे यांनी हिरवी झेंडी देत त्यांच्या हस्ते या कार्यालयाचे उद्घाटन सुद्धा करण्यात आले. नागरिकांनी आपल्या कोणत्याही समस्या या कार्यालयामध्ये जाऊन त्या ठिकाणी मांडण्याचे आवाहन भगवान रामदास टापरे यांनी जनतेला केले आहे. उद्घाटन प्रसंगी जिल्हा परिषद पिंपळगाव काळे माजी सदस्य बंडूभाऊ पाटील, आसलगाव माजी जिल्हा परिषद सदस्य विजय तिवारी, भाजपाचे ज्येष्ठ नेते तथा सामाजिक कार्यकर्ते श्रीकृष्ण भेलके, गणेश गावंडे, आमदार डॉक्टर संजय कुटे यांचे स्वीय सहाय्यक निलेश शर्मा, भाजपा युवा मोर्चा तालुका अध्यक्ष परीक्षित ठाकरे, गोपाल टापरे, आसलगाव माजी सरपंच सुनील डिवरे, माजी उपसरपंच गणेश गिर्हे, विठ्ठल चांदणे, राजू भारसाकडे, दिगांबर हिवरकर, राजू बारगीर, श्याम राजनकर, प्रमोद भारसाकडे यांशिवाय भाजपाचे असंख्य पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. M C N news मराठीकरिता दिलीप इंगडे, आसरगाव सर्कल प्रतिनिधी. आसलगाव सर्कल प्रतिनिधी.